नमस्कार, NDM Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहूयात आपल्या परिसरातील खास बातमी.
यावा आणि चोरीचा गुन्हा तात्काळ या तहसीलच्या कर्मचाऱ्यांनी दाखल करावा अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही आज आमचे कार्यकर्ते आमरण उपोषणाला बसले आहेत आणि या आंदोलनामध्ये आम्ही असा ठरवलं आहे की जोपर्यंत आता या मागणीच्या संदर्भामध्ये आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाहीत, तोपर्यंत आमचा एकही कार्यकर्ता या ठिकाणी आमरण उपोषणातून उठणार नाही. शेवटपर्यंत हे आमचं आंदोलन चालू असणार आहे. जोपर्यंत या गुन्हेगाराला सजा होणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई होणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही कायम ठेवणार आहोत. आमची या आपल्या माध्यमातून आम्ही SDM साहेबांना विनंती आहे की तुम्ही तात्काळ या मागणीचा आमच्या लक्ष घेऊन आमची मागणी मान्य करावी आणि आमच्या आंदोलनाला आमच्या मदत करावी, एवढी आमची विनंती आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की संघटित गुन्हेगारी माजलगाव तालुक्यात वाढलेली असं आपलं एक म्हणणं आहे. परंतु जे नैसर्गिक साधन संपत्ती आहे, जे डिपार्टमेंट आहे ते महसूल विभागाकडे आहे आणि महसूल विभागाच्या देखरेखीखाली असतानाही हजारो ब्रोस या ठिकाणी मुरुम उपसला जातोय. तेव्हाच या ठिकाणचे जे महसूलचे जे प्रमुख असतील, तहसीलदार असतील, त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे होती. तुमच्या निवेदन गेल्यानंतरही किंवा निवेदनाच्या पूर्वी असं झालं नाही, याचे कारण काय?
त्याचं कारण आहे की त्या अधिकारी त्यांना मिळाली असतील, कारण आम्ही लोकशाही मार्गाने याच्यापूर्वी पण सार्वजनिक बांधकाम कार्यालयामध्ये आमरण उपोषणाला बसलो होतो. त्या ठिकाणी 2 दिवस आम्ही आमरण उपोषण केलं. त्या ठिकाणच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की 15 दिवसाच्या आत आम्ही कारवाई करू. 15 दिवस होऊन आता 1 महिना होतोय, 1 महिन्यानंतर ही कारवाई करीत नाहीत. आम्ही सातत्यानं तहसील कार्यालयाला पण भेटलोय, संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो गौण खनिजच्या, त्यांनी पण कारवाई करायला तयार नाहीत.
या ठिकाणची जी व्यवस्था आहे आणि ज्यांना आपण की लोकप्रतिनिधी निवडून देतोय, खरं तर सर्व तालुक्याची जी जिम्मेदारी आहे त्या बाबतीत इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील तर पूर्ण विषय हा त्यांच्या अखत्यारीखाली येतो आणि त्यांना सर्व काही घटना माहीत होते. परंतु या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये या भ्रष्टाचारावर अंकुश करण्यासाठी इथले आमदार काही करतात का?
या संदर्भामध्ये सगळ्या जगाला माहीत झालेलं आहे की माजलगावचा आमदार हा टक्केवारी घेणारा आमदार आहे. मला टक्केवारी द्या आणि कामं कसलेही करा, अशा पद्धतीचं धोरण प्रकाश सोळंकेनं गेल्या 5 वर्षामध्ये धरलेलं आहे. त्यामुळं माजलगाव तालुक्यातल्या सगळ्या गुत्तेदारांना पोसण्याचं काम प्रकाश सोळंकी आमदार करीत आहेत आणि सगळ्यांना माहीत आहे की ते टक्केवारी घेतल्याशिवाय कामं कोणाला देत नाहीत आणि कामं कसेही करा, मला मात्र टक्केवारी द्या, ही भूमिका प्रकाश सोळंकीची आहे. आणि प्रकाश सोळंकीचं या भूमिकेच्यामुळं सगळ्या माजलगाव तालुक्यातलं बघा, तहसीलला जा, पोलीस स्टेशनला जा, पंचायत समितीला जा, नगरपालिकेत जा, कुठल्याही कार्यालयात जा, सगळ्या कार्यालयामध्ये भ्रष्टाचाराचा, प्रचंड भ्रष्टाचाराचा बकासूर माजलेला आहे.
पूर्ण तालुक्याभर या उदासीनतेच्यामुळे किंवा या आमदाराच्या कुचकामी धोरणामुळे पूर्ण तालुका भ्रष्टाचारग्रस्त झाला असल्याची भूमिका या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजय साळवे या ठिकाणी आमच्या चॅनलशी बोलताना व्यक्त करतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचा नेते विजयदादा साळवे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो. विजय असो.
स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचा
विजय असो. या ठिकाणचं असणारं प्रशासन या आमच्या रास्त मागणीकडे दुर्लक्ष करीत आहे. माजलगाव तालुक्यात या सगळ्या कार्यालयामध्ये भ्रष्टाचाराचा भस्मासूर फिरत आहे. एक कार्यालय असं नाही की ज्या कार्यालयामध्ये भ्रष्टाचार नाही. सगळे माजलगाव तालुक्यातली कार्यालये भ्रष्टाचाराचे अड्डे बनलेले आहेत. म्हणून आम्ही या SDMच्या कार्यालयासमोर गेल्या 8 दिवसापूर्वी हे निवेदन दिलेलं आहे की माजलगाव तालुक्यातील घाटवाडी या ठिकाणी असणारा जो मुरुम आहे, तो मुरुम थोरात नावाचे जे गुत्तेदार आहेत, ते गुत्तेदार गेल्या 10 वर्षापासून माजलगाव तालुक्यामध्ये वेगवेगळ्या कामामध्ये कामाची गुत्तेदारी करतात आणि त्या गुत्तेदाराला पोसण्याचं काम माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके.
नमस्कार, ND Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्य लेगे. आपण पाहतात ND Maharashtra news. मी आहे माजलगाव तालुक्यात SDM कार्यालयाच्या समोर. आपण पाहता या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषणास या ठिकाणी कार्यकर्ते त्यांचे प्रमुख असलेले जे रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विजयजी साळवे साहेब. साळवे साहेब, काय सांगाल आपल्याला या उपोषणाच्या बाबतीत?
गेल्या 4 महिन्यापूर्वी माजलगाव तालुक्यातील घाटवाडी या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या हद्दीतून लाखो रुपयाचा मुरुम काही गुत्तेदारांनी तिथून चोरी करून नेलेला आहे. गेल्या 4 महिन्यापासून आम्ही संबंधित कार्यालयाला या संदर्भामध्ये विविध निवेदन देऊन, आंदोलन करून
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचा नेते विजयदादा साळवे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो. विजय असो.
स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचा
विजय असो.